हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. दुपारचे अकरा साडे अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो आहे चांदवडला. तर आज आहे माझा चांदवडला लॉचा पेपर, तर पेपरसाठी चाललो आहे. तर अण्णा घेऊन चालला आहे मला, कियामध्ये आम्ही चाललो आहे. अण्णा आहे, आदी आणि मी. तर आधी मला सगळे रस्त्यांनी म- सांगत चालला होता का मम्मी आज तुझा पालक मी आणि अण्णा मामा आहे, आम्ही दोघं जण आहे तुझे पालक. तर बघ मुलांना आईवडील घेऊन जातात, तर तुला आम्ही घेऊन चाललो आहे, मी घेऊन चाललो आहे, मामा घेऊन चालले. तर सगळे रस्त्याला मला हसत होता. आणि माझा पेपर आहे ना चांद थोड्या अंतरावरच राहिलं आहे चांदवड, आणि आता आम्ही पोचू कॉलेजला पेपरसाठी. तर माझं आहे ना माझ्या पेपरचा टाईम होता साडेचार ते साडेसहापर्यंत. आणि इथे बघा आम्ही कॉलेजला पोचलो आहे. खूप मोठं कॉलेज आहे आणि पहिल्यांदाच मी हे कॉलेज बघितलं आहे. तर इथे आहे माझा पेपर. तर थोडेसे ना मग मी व्हिडिओ वगैरे काढला. मध्ये तर खूप मोठ्या मोठ्या इमारती आहेत या कॉलेजच्या, आणि सर्व कॉलेज इथं आहे. इंजिनिअरिंग आहे, लॉचं आहे, सगळेच कॉलेज इथं आहेत. खूप मस्त गेटमध्ये आल्यानंतरचं वातावरण आहे, खूप झाडं वगैरे आहे आणि खूप छान वाटलं मला तर ते झाडं वगैरे हिरवंगार बघून. आणि खूप मोठ्या मोठ्या इमारती आहे. तर अजून पुढच्या टोकाला आहे जिथं माझा नंबर आहे ना ते. आणि मला ही इमारत तर खूपच आवडली. काय आहे तिथे माहिती नाही, म्हणजे कॉलेजचीच इमारत आहे पण खूप छान आहे तिची डिझाईन वगैरे. तर ते मी पूर्ण शूट केलं. अण्णाला म्हटलं गाडी जरा सावकाश चालव, म्हणजे मी तो त्या इमारतीचा व्हिडिओ काढते. आणि हे बघा किती गाड्या आलेल्या आहे, सर्व विद्यार्थी पालक वगैरे आले मुलांना वगैरे घेऊन. तर आधी मला पुन्हा पुन्हा सांगतोय का बघ मी पण तुझा पालक आहे, मी तुला घेऊन आलो आहे. आणि हे बघा इथं आहे ना काही मुलांचे पेपर संपले, काहींची सकाळची शिफ्ट होती, काहींची दुपारची होती. तर मी आहे ना जरा हलकी फुलफुलीतच साडी घालून आले होते, म्हटलं एवढा प्रवास करायचा, तर ही गुलाबी पिंक कलरची साडी घालून आले. सर्व विद्यार्थी असे लाईनीत उभे करून त्यांचे आधार कार्ड किंवा शाळेचा दाखला जे काही कागदपत्र असतील ना ते बघतात आणि त्याच्यानंतरच मध्ये पेपरला पोहोचवतात. तर मग मला यांनी मध्ये पेपरला नेऊन पोहोचवलं. आणि आधी आणि अण्णा आहे ना मग चांदवडमध्ये जरा वेळ फिरायला गेले. येताना मग रीती चाळायला मला चाळण पण लागत होती, तर ती सांगितली होती, ती पण घेऊन आले. आता साडेसहा वाजले, माझा पेपर वगैरे झाला आहे आणि आता आम्ही चाललो आहे चांदवडच्या देवीला रेणुका मातेचं दर्शन घेऊन येतो. मला भरपूर उशीर होणार आहे पण काही हरकत नाही. मस्त मला पेपर पण गेला. त्या देवी आईचा आता आशीर्वाद घेतो, मस्तपैकी देवी आईची ओटी वगैरे भरते आणि त्याच्यानंतर आम्ही घरी निघतो.
हे बघा, आम्ही रेणुका मातेच्या मंदिराजवळ आलो. इथं लाव दादा.
मागच्या टायमाला इथंच लावली होती.
हां, इथं लाव.
ते बाजूला लावू का?
हां लाव, चल पार्किंगला दिला. आता गाडी पार्किंगला लावली आणि आता मंदिरात जातो, रेणुका मातेचं दर्शन घेतो, ओटी भरते रेणुका मातेची. साडेसहाला पेपर संपला आणि मग मी बाहेर निघाल्यानंतर जरा हातपाय धुतले, केस तर विंचरले पण नाही, फ्रेश लगेच मंदिरात आलो. कॉलेजपासून आहे ना दोन किलोमीटर अंतरावर मंदिर होतं, लगेच मंदिरात आलो. देवी आईच्या आता ओटी भरते आणि पुन्हा आम्हाला घरी पण जायचं आहे, घरी जायला पण उशीर होणार आहे. रात्री आम्हाला साडेदहा वाजले घरी पोहोचायला, कारण पेपरच उशिरा, शेवटची शिफ्ट होती संध्याकाळची, त्याच्यामुळे ना मग पेपरलाच उशीर झाला होता. देवी आईच्या गाभाऱ्यात फोटो किंवा व्हिडिओ शूटिंग वगैरे काढून देते नाही, तर बाहेरची बाजू आहे ना तिथे व्हिडिओ काढून देतात किंवा फोटो पण काढून देतात. मग आम्ही ना बाहेरच्या बाजूने फोटो काढला आणि व्हिडिओ काढला, पण जिथे पण जिथे देवी आई आहे तिथे व्हिडिओला किंवा फोटोला परवानगी नाही आहे. मग आम्ही काही तिथे फोटो वगैरे काढलं नाही. आणि खूप छान असं देवी आईचं मंदिर आहे. तर मस्त असं आमचं दर्शन झालं आणि त्याच्यानंतर आहे ना आता आम्ही घरी जायला निघालो. तर तिथेच आहे ना बाहेर एक दुकान होतं, तर तिथे ना मस्त धूपदाणी वगैरे होती. मी म्हटलं देवी आईचं दर्शन झालं ना का मग तिथून धूपदाणी घेऊया. पण आम्हाला बाहेर निघोपर्यंत आहे ना ते दुकानातलं सर्व काही सामान वगैरे उचलून घेतलं आणि म्हणजे बंद झालं होतं दुकान. तर आम्ही घरी पोहोचलो. हा व्हिडिओ आहे ना मिक्स आहे, दोन चार दिवसाची थोडी थोडी क्लिप घेऊन हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर आता ना इथे मी चप्पल सर्वांच्या आहे ना आवरून ठेवते. प्रत्येकाचे चार चार पाच पाच जोड चप्पलचे आहेत आणि एवढे चप्पलचे जोड आहे ना वरती काहीच गरज नाही आहे त्यांची. तर मग म्हटलं मस्त सर्व व्यवस्थित स्वच्छ पुसून वगैरे आणि बॉक्समध्ये भरून आणि ठेवून देऊ. तर इथे ना आता मी ते चप्पलचे जोडच भरून ठेवते. आणि इथे ना आई आलेली आहे. आज ना माझ्या मावस बहिणीच्या इथे कार्यक्रम आहे, तर अण्णा दादा आणि आई आली. तर कार्यक्रमाला रात्री हजेरी लावली. आज हे दोन दिवसाचा कार्यक्रम आहे. तर मग आज आई थांबली आणि आता कार्यक्रम करून आहे ना ती दुपारी चार वाजता पुन्हा घरी निघून जाणार आहे. तर इथे संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले आणि हे कॉलम भरलेले आहेत. तर येताना आहे ना मी आईला सांगितलं होतं का मिलमधून पोते घेऊन ये, कारण मिलमध्ये ना भरपूर पोते असतात, भाताचे वगैरे रिकामे पोते किंवा असे फाटलेले असले ना तरी चालतात. तर तिने ना मग कार्यक्रमाला येताना ना मला हे पोते घेऊन आली आणि ते पोते ना आता मी हे सर्व कॉलम भरले ना तर त्याच्यावर टाकते. म्हणजे ते टाकल्यानंतर आहे ना पाणी मारलं ना का पोते ओले असले ना का ते कॉलम पण ओले राहतील. किंवा आता कसं रिमझिम पाऊस पण पडतो आणि ते पावसाचे रिमझिम पाण्याने पण आहे ना ते पोते ओले ओलेच राहतील. म्हणजे सतत सतत आहे ना मला पाणी मारायची कामावरती गरज पडणार नाही. तर तिने कमीत कमी पंधरा वीस पोते आणले. एक पोतं पुन्हा कांद्यांखाली पण अंथरलं. कांदे पण येताना ना आईने मला पन्नास किलो आणले, तर ते पण तिने व्यवस्थित लगेच साफसूफ करून आणि ठेवून दिले. तर हे बघा एवढं सर्व काही असे कामं चालू आहे घराचे. आणि हे घराचे कामाने ना मला दुसरे काही कामं पण सुचती नाही. तर हे फोडायला घेतलं आहे, हा जुना स्लॅब आहे ना त्याच्यावरती जी घोटाई केली होती ना ती काढून घेतली. तर हे बघा हे पोते काही पोते टाकून देते आणि म्हणजे कसं मग मला पण पाणी मारायची गरज येणार नाही. तर एवढं छान बाहेरचं फ्रेश असं वातावरण आहे. आणि आता ना दोन दिवसात खिडक्या पण येतील, खिडक्यांचं पण काम झालं आहे, म्हणजे ग्रिलचं काम झालेलं आहे. आणि बाहेरचं वातावरण बघा कसं मस्त असं आहे. पोते टाकून द्यायचे तर भरपूर गोणी भरून पोते त्याने आणले. आता ते म्हटलं सर्व कॉलमवर टाकून घेऊ. आता सगळ्यात वरती टाकते. हे बघा आता इथं काम स्टॉप केलंय ना, तर हे जे सिमेंट म्हणजे सॉरी इथं स्टील होतं ना ते असं भरून टाकले. तर मग म्हटलं याच्यावर सतत पाणी मारायला लागेल ना. आता कसं पावसाचे पण दिवस सुरू झाले, तर मग म्हटलं हे पोते असे त्याच्यात अटकून देते. ही साडी मी आजच नेसले, तर कशी वाटली नक्कीच सांगा. आत्ताच फॉल पिको करून आणि ब्लाऊज शिवून आणला आणि मला आहे ना कार्यक्रमाला जायचं होतं, तर मग मी तीच साडी नेसून गेले कार्यक्रमाला. तर खूप मस्त अशी साडी, हलकी फुलफुली ते मला तर आवडली आणि कलर पण खूप छान आहे तिचा. आणि खूप दिवसानंतर आज मी माझ्या सर्व ताईंना आणि मैत्रिणींना भेटायला आले. हे घराच्या बांधकामाने ना मला खूप दमवलं, त्याच्यामुळे ना कशातला वेळच मिळत नव्हता. आता पूर्ण घराचं बांधकाम झालेलं आहे, आता प्लास्टर सुरू होईल, त्याच्यामुळे ना मला आता निवांतपणा आला आहे, आराम आलेला आहे. आणि ह्या बांधकामाने ना माझी तब्येत पण खूप खराब झाली, आमची दोघांची पण तब्येत खराब झाली, साहेबांची पण आणि माझी पण. आमचे वजन कमी झाले, मुळातच अशी पण तब्येत नव्हतीच, पण होती थोडीफार ना, ती सुद्धा जरा खराब झाली. तर आता मी बरेचशा कार्यक्रमांना गेले ना तर सर्वजण सांगायचे का तब्येत खूप खराब झाली. तर आता थोडीशी करणार आहे पुन्हा तब्येत, म्हणजे अशी पण तब्येत काही होत नाही आहे, पण आता प्रयत्न करणार आहे तब्येत थोडीशी करण्याची, कारण खूपच बारीक झाले, सर्व म्हणे खूप खराब दिसते. आले आमच्या इकडे गेली लाईट. आमच्या इकडे लाईटीचा इतका प्रॉब्लेम आहे ना का काही सांगूच शकत नाही, सतत लाईट. आले आले काय ग बेटा, हां ये ना वर. ओके दीदी गार्डनमध्ये गेली बसायला. तर हे बघा, ए दीदी आली लाईट, लाईट आली दीदी.
लाईट सारखी जाये जाये करीत असते, तर आता लाईट आली आहे. मी सगळे कॉलम आहे ना आता भिजवते आणि पोते पण ओले करते, म्हणजे ना रात्रभर एकदम ते कॉलम आहे ना ओले चिंब राहतील. भरपूर आता पाणी मारते आणि खूप दिवसानंतर आज मी तुम्हाला भेटायला आले. तर चला व्हिडिओ नक्कीच बघा आणि शेवटपर्यंत बघा. बघा किती छान आणि फ्रेश बाहेरचं मस्त असं वातावरण आहे. बघा मी किती उंचावर आहे. हे बघा असे पोते टाकून पॅक केलेत सर्व कॉलम, खाली वरती सगळेच. दीदीने बोर चालू केले, व्होल्टेज नसेल. प्रत्येक रूममध्ये रीती आणून ठेवले. एक गाडी चाळली रीती आणि ही दुसरी गाडी आहे, ही चाळायची बाकी आहे. चला आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.